राम राम मंडळी, मी शे सविता पाटील. तर आज शे पोळा आणि पोळाना तुमले हार्दिक शुभेच्छा. तर आज आपला खेडागावमा कसा पोळा साजरा होस ते तुमले मी आज दाखवणार शे आणि काय काय पदार्थ करतस या पोळाले मी ते पण दाखवणार शे. आज मी बनवणार शे मस्त पुरणपोळी, गोडधोड जेवण मस्त. तर देखा इकडे मी पुरण गळी राहणू आते पोळीसाठी. तर थोडंसंच बाकी होतं. आता देखा अशा प्रकारे मी खाली पुरण गाळेले मस्त गाळणीवरी बारीक चटक. आणि आता इकडे आमटी बनायले म्हणजे रसई बनायले आणि तिकडे कुकरमा भात लायले छे. आता पहिले पुरणपोळ्या करी लेवाण्या शेतीस, नंतर बाकीना स्वय स्वयंपाक करसू मी. तर देखा इकडे पुरण गळी राहतो तेवढा मग इकडे पाणी जोरमा सुरू होई गया. आणि आता पोळ्या असणं टेन्शन नाही गे, कारण चुला शे म्हणा बाहेर आणि पाऊस सुरू होई गया. तर आता मला पोळ्या मन्या जठानीना घर करण्या पडतील, म्हणजे म्हणे मोठी जठानी बाई मीनाताई त्या त्यासना घर करसू आता पुरणपोळ्या, कारण ते पाणी सुरू शे आणि असा पाणी मग आपल्या ते काही घर पोळ्या करता येणार नाहीत. आता खूप जोरमा पाऊस सुरू शे देखील तुम्ही. आणि आता ह्या आठ दहा दिवस तर आमनाकडे भरपूर पाणी सांगेल शे, थोडंसं आता टेन्शनच शे आते. तर देखा इकडे आम्ही आता मी उनु म्हणे जठानी बाईना घर आणि या ज्या पोळ्या करण्यात ह्या शेतीस अनिताताई, तर ह्या मना नाताले अंडेर लागतीस, आमना मायांडसनं नातं शे. तर त्यासने पण पोळ्या होत्यात तर टेस्ट करायला. तर मग अनिताताईनीच म्हणे आपण पोळ्या टाकी देण्यात, मला काही काम म्हणून पोळ्या करानं. तर देखील कितल्या मस्त पोळ्या कर्यात, एकच नंबर पोळी देखील तुम्ही सुद्धा. आणि असं मस्त खापर भरीसनी पोळी करी म्हणे अंडेरनी, एकच नंबर पोळी करेल, सुपर एकच नंबर. आणि इकडे आहे आम्ही बाजूले तीन चार जणी म्हैसनी आम्ही पोळ्या करायनूत, कारण प्रत्येकना काही ना काही अडचणी शेतीसच. कोणासला आपणा घर शे तर कोणा घर चुला नाही शे, ज्यांना घर चुला शे तरी पाणी चालू शे, अशा काही अडचणी शे. आम्ही तीन चार जणी मिळून आम्ही आटे पोळ्या कर्यात. त्या समोर बसले त्या म्हण्या जठानी बाई होत्यात मीनाबाई आणि असे अनिताताई. तर आता पहिला नंबर मनावाला होता पोळीस ना. तर पहिले दोन पोळ्या मीनाताईंनी कर कर्यात आणि नंतर अनिताताईंनी सगळ्या पोळ्या कर्यात. तर ते संध्याकाळना पाच वाजण्यात आणि पाच वाजता बैल पोळा सुरू झाया. तर इकडे समोर देखा त्या अलकाताई दिस नाताले म्हणे सासूबाई लागतेस त्या. तर त्या देखा ते पूजा करी राहण्यात बैलने, त्या बैलले ते पोळी खाऊ घाल राहण्यात. सगळ्याच बैले पोळ्यांनी खातस, काही कसले नाही आवडत. जसं आपलं माणसासना रास तसंच बैलेसना पण रास. बाकीना बैले खातस पोळी, बाकीना नाही खातस. तर देखा ते दुसरा बैल होना त्याने पण अशीच पूजा करी.
प्रत्येक बैल पायवर पाणी टाकानं आणि मग पूजा करानी आणि मग त्याला नंतर पोळी खाऊ घालानी. आणि बैलना मालकने सुद्धा असेच पूजा करणं पडस. तर देखल्या अशा प्रकारे बैलने पूजा होईनी. या वर्षाला बैल खूप कमी शेतस, कारण आमले सुतक पडी जायचे, आम्ही रणदिवे शेतस, तर आमले सुतक पडी जायले, तर सुतकमुळे आमले काही पूजा वगैरे करता येणार नाही बैलसनी. तर या का इकडे समोर दुर्गेश शेतस आणि तिकडे बाजूला उमेश दादा उभा येतस, त्या मला भाचा शेतस. तर त्या का त्यासनं पण बैलसनी अशी पूजा होईनी, पोळी खैरान त्या का बैल मस्त. तर असा आमना गावले आज मस्त पोळा साजरा झाया. तर कसा वाटणार आज ना व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनलला नवीन होशात तर मना चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला पण विसरू नका आणि मना चॅनलला सपोर्ट करायला पण विसरू नका. चला मग आता राम राम.